कोण बोले मधुकर बोले की कोण वाघ आहे, की प्रकाश बुवा वाघ आहे. खरोखर आम्हाला मान्य आहे प्रकाश बुवा, नंतर बोलतो राजा बुवा वाघ आहे, हरकत नाही. पण माझ्या बुवाच्या वाघ बुवा भेटेल का तो लागलेला खोडी तुम्हाला? म्हणून काय बोलतोय, अरे राजा बुवाचा डाग देताना, अरे राजा बुवाला डाग देताना बुवा हवा तेवढा कुठशील. अरे राजा बुवाला डाग देताना अरे बाक्या बुवा हवा तेवढा कुठशील. आणि जाता जाता सांगतो बाक्या बुवा, अरे डाग देताना खाली चटीत फाला फाला मुतशील. कामधंदा गेल्यानंतर काही ना काही तुम्ही काय आपण काय कामधंदा शोधत असतो, तसे आमच्या प्रकाश बुवाचा कामधंदा निघून गेला आणि बुवावरती प्रसंग आला. आणि नंतर काय करावं असा बुवांना प्रकाश विचार पडला. शेवटी बुवाने काहीतरी धंदा करावा असा एक विचार मनामध्ये आणला. आणि नंतर काय झालं त्या गीतातून ऐका ऐका. सात आहे नांदन नांदन सात आहे. नांदन नांदन माझ्या रामाचं नांदन, भीमाच्या संसारी आहे टिपूर चांदण, भीमाच्या संसारी आहे टिपूर चांदण. आता कामधंदा निघून गेला, बकरमुवानं काय केलं बघा, कुठला धंदा निवडला आहे. सोडून या काम धंदा हाती धरून या फंटा. उपासमारची पाळी आली आमच्या प्रकाश बुवावरती. काय शेवटी काय झालं, अहो सोडून या काम धंदा हाती धरून या फंटा, गाव गावी हा सोडून या काम धंदा हाती धरून या फंटा, सोडून या काम धंदा हाती धरून या फंटा, गावोगावी हा फिरतो या पक्या बुवा हलवीत घंटा, गावोगावी हा फिरतो या पक्या बुवा हलवीत घंटा.
आला गर्वानं बुवा मोठा, आला गर्वानं मोठा बुवा, त्याचा उडवला आज मी धुवा.
त्याचा उडवला आज मी धुवा.
आला गर्वात मोठा हा बुवा, त्याचा उडवला आज मी धुवा.
नेहमी
करतो हा तंटा, नेहमी करतो या तंटा, हाती धरून या फंटा, गावोगावी हा फिरतो या बघा बुवा हलवीत घंटा. आय, गावोगावी हा फिरल्यावर, झाल्या बुवाच्या तंगड्यावर.
बुवाच्या तंगड्यावर, झाल्या बुवाच्या तंगड्यावर.
ए, गावोगावी हा फिरल्यावर, झाल्या बुवाच्या तंगड्यावर.
झाल्या बुवाच्या तंगड्यावर, झाल्या बुवाच्या तंगड्यावर.
दिसेना समोर उभा बंटा, दिसेना समोर उभा बंटा, हाती धरून या फंटा, हाती धरून या फंटा, बघा बुवा हलवीत घंटा.